नमस्कार मंडळी, मी संतोष गायकवाड जागर मराठी चॅनलवर तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आजची जी ग्रेट भेट आहे फादर फ्रान्सिस कोरिया यांच्याशी, त्यांचं पुस्तक प्रकाशित होतंय एक मे रोजी आणि ते आहे चरित्र लेखन बिशप आब्रियो यांच्यावर. तर त्या संदर्भात हा संवाद आहे. सर, एक मे रोजी पुस्तक प्रकाशित होत आहे बिशप आब्रियो, काय सांगाल तुम्ही?
मी हे चरित्रवजा पुस्तक जे लिहिलेलं आहे त्याच्यात काय आहे ते लोकांना लवकरच माहिती पडणार आहे, परंतु आता काय नाही हे जर मी सांगितलं तर कदाचित ते अधिक उद्बोधक ठरेल आणि म्हणून काय नाही ह्याच्यावर आपण थोडंसं लक्ष केंद्रीकृत करूया.
हम्म, हम्म. हम्म. बर. हम्म.
मी का लिहिलं हे पुस्तक, तर फादर आब्रियो हे एक पूल आहे
हम्म. हम्म. हम्म.
आणि ते वेगवेगळ्या ठिकाणी पूल झालेले आहेत आणि म्हणून हे एका पुलाचं चरित्र आहे असं म्हटलं पाहिजे.
बर. हम्म.
माणिकपूर गाव स्टेशन लगत आहे.
हम्म.
जेव्हा वेस्टर्न रेल्वे आली तेव्हा वसई स्टेशनला वसई हे नाव नव्हतं, त्याला माणिकपूर हे नाव होतं, माणिकपूर स्टेशन.
हम्म. हम्म. बर.
माणिकपूर हे स्टेशन महत्वाचं झालं कारण माणिकपूर हे गाव महत्वाचं होतं आणि माणिकपूर स्टेशन सोडल्यानंतर ट्रेन थांबे भाईंदरला.
हम्म. हम्म.
पन्नास वर्षापूर्वी नायगाव स्टेशन आलं आणि त्यामुळे तिथे ट्रेन थांबू लागली.
हम्म.
नाहीतर येथून सुरुवात झाली की ती वसई पुलावरून पुढे जात असे आणि म्हणून त्यावेळेला जन्माला आलेले बिशप आब्रेव हे खरोखर वसईचे पूल आहेत असं म्हटलं पाहिजे.
हम्म. हम्म.
हा पूल फार महत्वाचा असतो. ह्या वसईच्या पुलावर वसईचं उन्नती अवलंबून आहे. ह्या पुलाने वसईचा भाजीपालाच नव्हे तर दूध देखील मुंबईला नेलं आणि वसईचे दूधवाला म्हणून मुंबईमध्ये प्रसिद्ध झाला. आणि सकाळी लोक उठायच्या अगोदर हे दूधवाले तिकडे हजर असत, लोकांचा दरवाजा ठोठावत.
हम्म.
ते शक्य झालं कारण पूल होता.
हम्म.
पूल होता म्हणून वसईच्या लोकांची चूल होती, चूल होती त्यामुळे वसईचे मूल वाढत गेलं आणि वसईची जी मुलं प्रकाशात आली ह्याला महत्वाचं कारण हा पूल आहे, वसईचा पूल. हा पूल जर नसता तर वसई आज इतक्या उन्नतावस्थेला गेलेली नसती. आणि म्हणून आपण म्हणू शकतो, पूल मेला तर जगेल को, पूल जगला तर मरेल को. हा पूल जगला आहे गेली शंभर वर्ष, सव्वाशे वर्ष, आणि म्हणून वसईचं मूल आणि चूल त्याला एक प्रकारचा भर आलेला आहे. त्या अनुषंगाने हे आमचे बिशप आब्रेव जे आहेत ते वेगवेगळ्या ठिकाणी पूल झालेले आहेत.
हम्म.
वेगवेगळ्या ठिकाणी पूल झाल्यामुळे त्यांच्याविषयी लोकांना माहिती असावी म्हणून हे चरित्र लिहिण्यात आले. पूल प्रथम आपल्या वसईला ख्रिश्चन समाजामध्ये दोन समाज आहेत, पूर्वापार ब्राह्मण आणि क्षत्रिय. ब्राह्मण समाज उत्तरेकडे राहतो ख्रिश्चन लोकांचा, क्षत्रिय समाज दक्षिणेकडे राहतो. वसईला ब्राह्मण समाज जो आहे त्याच्यात ब्राह्मणात एक ख्रिस्ती ब्राह्मण आणि हिंदू ब्राह्मण, सामवेदी ब्राह्मण. ह्या सामवेदी ब्राह्मणातून ह्या बारा गावात सामवेदी ब्राह्मण राहतात. चारशे वर्षापूर्वी ते ख्रिस्ती झाले. त्याच्यातून ह्या गावाला, ह्या समाजाला नाव मिळालं सामवेदी ख्रिस्ती समाज आणि मूळ सामवेदी हिंदू समाज. ह्या सामवेदी हिंदू समाजातून जे ख्रिस्ती झाले त्याच्यातून हे फादर बिशप झाले. म्हणजे तो समाज आणि ह्यांचा जन्म झाला दक्षिणेकडे, म्हणून उत्तरकडचा समाज आणि दक्षिणेकडचा समाज ह्याचा त्यांनी पूल जन्मापासून रचलेला आहे आणि मृत्यूपर्यंत ते पूल राहिलेले आहे. जरी माझ्या पुस्तकात ह्या पुलाचा उल्लेख नसला तरी आम्ही म्हणू शकतो की हा पूल जगला तर मरेल कोण आणि पूल मेला तर जगेल कोण. आता ह्या भूमीमध्ये, भुईगावच्या भूमीमध्ये त्यांचा जन्म झाल्यामुळे पुस्तकामध्ये सगळ्या चॅप्टरला भूमी हा शब्द वापरला गेला आहे. त्यांची पार्श्वभूमी, त्यांची स्वप्नभूमी, त्यांची कर्मभूमी आणि सगळ्या प्रकारचे अकरा चॅप्टर जे आहे त्याला भूमीचं नाव देण्यात आलं आहे, कारण त्यांची मूळ भूमी भुईगाव आहे आणि त्यावरून सगळे चॅप्टर. परंतु पूल हा संबंध तिथे ठेवलेला नाही. हे जे फादर झाले त्यांनी दोन समाजाला केलं. त्याचप्रमाणे इतर समाज जे आहेत त्यांचं आणि ख्रिश्चन समाजाचं नातं साहित्यिक पातळीवर त्यांनी घडवून घेतलं आणि सामाजिक पातळीवर देखील. पूर्वी हा समाज शिकला नाही. आमच्याकडे दोन बिशप होऊन गेले. त्या बिशपांनी ठरवलं चर्च ती शाळा, आणि चर्च ती शाळा ही मोहीम राबवण्यात आली, म्हणून वसईचे ख्रिश्चन लोक त्या शाळेत जाऊ लागले आणि आज ते वेगवेगळ्या प्रकारे साहित्यात पुढे आलेले आहेत, सामाजिकदृष्ट्या पुढे आलेले आहेत. त्यांची उन्नती झाली ह्या शाळेमुळे. बिशप आब्रेव सारखा माणूस निर्माण होतो आणि दोन समाजांना तो एकत्र करतो असंच नाही, तर ख्रिस्ती समाजामध्ये प्रॉटेस्टंट आणि कॅथलिक असे दोन समाज आहेत. तर कॅथलिक समाज आणि प्रॉटेस्टंट समाज ह्यांच्यामधला देखील ते पूल झालेले आहे. ते संपादक असल्यामुळे त्यांनाही शक्य झालं, कारण प्रॉटेस्टंट समाज जो आहे तो पुण्याच्या पलीकडे सातारा साईडला, नगर साईडला पसरलेला आहे. कॅथलिक समाज जो आहे तो वसईपासून मुंबईपर्यंत पसरलेला आहे. तर ह्या दोन समाजांना बांधणारा हा पूल आहे. चारशे वर्षापूर्वी जरी ख्रिश्चन लोक झाले तरी त्यांच्यातून बिशप कोणी झाला नाही. अलीकडच्या काळामध्ये फादर झाले, परंतु बिशप कोणी झाला नाही. बिशप हा क्वचितच निर्माण होऊ शकला असता, परंतु हे फादर आब्रियो जे ज्यांनी सुवार्ता हे मासिक चालू केलं वसईला, त्या सुवार्ता मासिकाचे आद्य संपादक बिशप झाल्यामुळे त्यांनी इतिहासामध्ये देखील एक पूल रचला, जे गेल्या पाचशे वर्षामध्ये शक्य झालं नाही. पाचशे वर्षामध्ये कोणच बिशप झालं नव्हतं, तर हे पहिले बिशप म्हणून भूतकाळला चर्च आणि आधुनिक चर्च ह्यामधला ते पूल ठरलेले आहे. ते बिशप झाले औरंगाबादचे. तिकडचा समाज जो आहे तो थोडा देशस्थ वृत्तीचा आहे, इकडचा समाज कोकण वृत्तीचा आहे. म्हणून कोकणातला धर्मगुरू देशावरचा बिशप होतो, म्हणून देशावरची भूमी आणि कोकणातली भूमी ह्याच्यामधला ते देखील पूल झालेले आहे. प्रॉटेस्टंट आणि कॅथलिक याच्यात ते पूल झालेले आहेत. आणि अगोदरच्या लोकांना वाटायचं की वसईचे ख्रिश्चन हे काही लेखक होऊ शकत नाही, परंतु आज कितीतरी मातब्बर लेखक ह्या समाजाने दिलेले आहेत. त्यांचा आद्य गुरु आहे बिशप आब्रियो. मी देखील साहित्यात कधी पडलो नसतो. मी पार्श्वभूमी तयार करत होतो की आपण मिशनरी व्हायचं आणि ते गुजरातमध्ये व्हायचं. त्यामुळे मी गुजराती भाषा माझ्या सेमिनरीच्या गुरुविद्यालयामध्ये गुजराती भाषा शिकत होतो. गुजराती पुस्तकं मी अस्खलितपणे वाचत असतो. गुजराती कादंबऱ्या मी वाचत, नवलकथा त्याला म्हणतात कादंबरीला, त्या वाचत होतो. आणि माझ्या मनाची तयारी चालली होती गुजरातला जायची. परंतु हे जे फादर आब्रियो होते त्यांनी सुवार्ताला मदत करायला कोणीतरी पाहिजे म्हणून त्यांनी मला एक प्रकारे नालासोपारा स्टेशन इथे अडवलं आणि निर्मळ येथे माझी नेमणूक करून घेतली. ती त्यांच्या सहवासात, तिथे मला त्यांचा सहवास आला आणि त्यांच्या सहवासामुळे माझ्यामध्ये साहित्य कुठे दडलेलं होतं तो ते साहित्य कंद फुलायला लागलं. आणि त्यांनी पहिल्याच दिवशी माझ्याकडे, मी निर्मळला त्यांच्याकडे गेलो असताना संध्याकाळी मी गेलो, रात्री ते माझ्याकडे आले. एकतीस मेचा तो दिवस होता. तेव्हा सुवार्ता एक तारखेला निघत नसे, पंधरा तारखेला निघत असे. तेव्हा नवशक्तीमध्ये एक लेख आला होता, धर्मांतर म्हणजे देशांतर. ते कटिंग त्याने ठेवलं होतं आणि ते कटिंग माझ्या हातात घातलं आणि त्याला सांगायचं पुढचा जो संपादकीय असेल ते संपादकीय ह्या विषयावर तुम्ही लिहायला पाहिजे.
तर मी त्याच्यावर दोन तीन दिवसामध्ये संपादकीय तयार केलं. ते त्यांना एवढं भावलं की मग ते माझ्या संपादकीयच्या प्रेमात पडले, माझ्याही प्रेमात पडले आणि पुढे संपादकाची मा माझ्या पण गळ्यात येण्याला ते कारणीभूत ठरले आहे.
हम्म.
ते जर नसते तर मी साहित्यामध्ये आलो नसतो आणि साहित्यामध्ये पडलो पण नसतो आणि कदाचित हे पुस्तक देखील जन्माला आलं नसतं. आज मी तीस चाळीस पुस्तकं लिहिलेली आहेत. माझं पहिलं पुस्तक भारताचे पहिले कार्डिनल व्हलेरियन कार्डिनल ग्रेशियस यांचं चरित्र, हे माझं शेवटचं असेल की मला माहिती नाही, परंतु हे वसईचे पहिले बिशप हे देखील पुस्तक वसईचे भारताचे पहिले कार्डिनल आणि वसईचे पहिले पुस्तक हा एक प्रकारचा पूलच ठरणार आहे.
असं का? हो. पूलच करणार आहे.
आणि त्यामुळे मला वाटतं देवाने जर आपल्याला शक्ती दिली आणि सामर्थ्य दिलं तर दुसरी पुस्तकं यापुढे लिहिली जातील. परंतु ह्या पुस्तकामध्ये पूल हा महत्वाचा विषय मी ठेवलेला आहे. आणि हे फादर जर नसते तर वसईचा समाज ज्या ठिकाणी आज आहे त्या ठिकाणी तो नसता आणि त्याला जी आज प्रसिद्धी मिळत आहे ती मिळाली नसती. ख्रिस्ती समाजामध्ये जी साहित्यिक पुढे आले, जी साहित्य निर्मिती झाली, जी साहित्य संपदा आज आपल्याला दिसते आहे ती नसती, कारण ते आद्य लेखक आहेत या समाजातले आणि त्यांनी ह्या समाजाला लिहितं केलं. सुरुवातीला त्यांनी समाजाला बोलतं केलं, त्यांनी समाजाला लिहितं केलं आणि समाजाला लिहितं केल्यामुळे हा समाज काय आहे हे तमाम महाराष्ट्राला कळण्यात मार्ग दिसून आला. आणि त्यांनी हे सुवार्ता मासिक जे सुरू केलं त्याने त्या मासिकाने बऱ्याचशा गोष्टी केलेल्या आहेत. हे जे बिशप झाले ते मुंबईला त्यांना दीक्षा देण्यात आली, परंतु त्यांचं कार्य मात्र वसई विभागात, मराठी विभागात झालं.
हम्म. बर.
सुरुवातीला त्यांची नेमणूक झाली उत्तन येथे. उत्तन आम्ही एक प्रकारचं उत्तम गाव समजतो.
बर.
तिकडे मच्छीमार लोक आहेत आणि तिकडे शेतकरी लोक आहेत.
सागरी
त्या शेतकरी आणि मच्छीमार लोकांमध्ये ते एक प्रकारचं पूल झाले. ते एकच वर्ष तिकडे राहिले, परंतु मच्छीमार लोकांना आणि कुणबी लोकांना त्यांनी जवळ आणलं. त्यांची ख्याती तिकडे इतकी झाली की वसईचे लोक जे होते, जे एका साहित्यिक धर्मगुरूकडे पाहत होते आशाभूतपणे, त्यांनी त्यांना ओढून इकडे वसईला आणलं. म्हणजे हा वसईचा पूल जो आहे तो तिकडे होता, भाईंदरच्या पुलावरून ते इकडे आले आणि मग त्यांचं संपूर्ण बरीच वर्ष कार्य हे वसईला झालं. वसईला तीन दोन चर्चेसमध्ये त्यांनी महत्वाचं काम केलं. एक पापडी चर्च आणि निर्मळ चर्च. निर्मळ चर्चला ती जवळजवळ तेरा वर्षे राहिली आणि तेरा वर्ष राहिल्यामुळे त्यांनी सामा शैक्षणिकदृष्ट्या, साहित्यिकदृष्ट्या, धार्मिकदृष्ट्या आणि वेगवेगळ्या आर्थिकदृष्ट्या देखील लोकांना सहाय्य केलं.
बरं.
तेव्हा त्यांनी प्रबोधन सेवा मंडळ सुरू केलं.
हं.
त्या से प्रबोधन सेवा मंडळामध्ये त्यांनी लोकांना त्यांचे जे गरजवंत आहेत त्या गरजवंताला आर्थिक मदत करण्याकरता ज्यांच्याकडे आहे त्यांच्याकडून पैसे आणले आणि ज्यांच्याकडे नाही त्यांना देण्याची सोय केली.
हं.
बिनव्याजी हे पैसे आल्यामुळे लोकांनी विहिरी खोदल्या, लोकांनी बैल विकत घेतले, लोकांनी म्हशी खरेदी केल्या आणि लोकांची आर्थिक परिस्थिती सुधारत गेली. त्यामुळे त्यांचं हे करणं कार्य फार मोलाचं ठरलं.
हं.
साहित्यिकदृष्ट्या त्यांनी लोकांना नवीन डोळे दिले, नवीन नजरेचा नजराणा दिला त्यांनी. ही नजर वसईमध्ये होती, परंतु नजर उघडली गेली नव्हती. ही दृष्टी जी त्यांनी दिली त्या दृष्टीमुळे वसईचा समाज लोकां इतर समाजाकडे पाहू लागला आणि इतर समाज देखील वसईकडे वेगळ्या दृष्टिकोनातून पाहू लागला. त्यामुळे वसईच्या लोकांना नजरेचा नजराणा मिळाला, त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील लोकांना देखील नजरेचा नजराणा मिळाला की हे जे ख्रिश्चन झालेले आहेत हे शंभर टक्के ख्रिस्ती आहेत आणि शंभर टक्के भारतीय आहेत आणि शंभर टक्के महाराष्ट्रीय आहेत.
फादर, सुवार्ता आणि बिशप आब्रियो यांचं एक विशेष नातं आहे, ते जरा उलगडून दाखवाल का?
बिशप आब्रेओ हे सुवार्ता मासिकाचे आद्य संपादक आहेत.
हो.
लेखक होणं सोपं, संपादक होणं अवघड.
हं. हं.
संपादकांनी पाच पन्नास पुस्तकं जास्त वाचलेली असली पाहिजेत लेखकापेक्षा.
हं.
ती फादर आब्रेओ कधीही आणि कुठेही पुस्तकामध्ये रमलेले आणि वेगवेगळ्या मासिकामध्ये लक्ष घालणारे होते.
हं.
इंटरनॅशनल जे न्यूज आहे, इंग्रजी असो दुसऱ्या भाषेत असो, ते सतत त्याच्यामध्ये लक्ष घालत होते.
हं.
आणि ह्या फादरांना संपादक नेमल्यामुळे ते स्वतः संपादक तर झालेच, परंतु त्यांनी संपादक घडवले देखील.
हं. हं.
आता बिशप आब्रेओ हे काही स्वतःहून संपादक व्हायला आले नाही. वसईच्या लोकांनी त्यांना उत्तन येथे ओढून आणलं आणि त्यांना संपादक होणं भाग केलं. परंतु त्यांच्यामध्ये नजर जी होती ती संपादकाची होती, वार्ताहराची होती. मी त्यांच्याबरोबर राहत होतो.
हं.
आमचं निर्मळचं चर्च जे आहे ते डोंगरीवर आहे, नाका आहे ते डोंगरीच्या खाली आहे.
हं.
नाक्यावर काही आवाज सुरू झाला की मला खाडकन खिडकीचा आवाज ऐकू यायचं. त्या माणसाची खिडकी उघडलीच म्हणजे त्याला बातमी काय आहे ही हवी होती आणि त्याकरता खिडकी उघडता बरोबर काय चाललं आहे बस विरार निर्मळ नाक्यावर हे त्याला माहिती पडत असत.
हं.
आणि अशा प्रकारचं संपादक मिळणं अवघड होतं.
त्यांनी भरघोस पुस्तकं वाचली होती. त्यांची खोली म्हणजे पुस्तकांचा डोंगर होता आणि जे जे त्यांच्याकडे आले त्यांच्या हातामध्ये त्यांनी पुस्तक दिलंच आणि ते वाच आणि मग त्या पुस्तकात काय ते मला आधुनिक पुस्तक निर्माण झालं की एखाद्याला ते सांगणार ह्या पुस्तकाबद्दल चार शब्द सुवार्तामध्ये आले पाहिजे आणि ते पुस्तक वाचून तू लिहिले पाहिजे, ह्या पुस्तकाचं परीक्षण यायला पाहिजे. म्हणून ते त्यांनी लोकांना साहित्य वेड करून ठेवलं. म्हणजे साहित्य वाचायचं आणि साहित्य लिहायचं याप्रमाणे साहित्य वेड जे त्यांच्यात होतं. ते जेव्हा लहान होते तेव्हा आमच्याकडे गोव्याचे फादर, परंतु त्यांच्या नशिबाने माणिकपूरला एक सावंतवाडीचे फादर आले. ते सावंतवाडीचे फादर हे मराठी भाषिक होते. त्यांनी मराठी भाषेचं बीज ह्या लहान आब्रिओमध्ये डॉमिनिकमध्ये घातलं. त्यांचं मूळचं नाव डॉमिनिक, तर डॉमिनिकमध्ये घातलं. डॉमिनिकचे आजोबा भुईगावचे, त्याचं नाव दुमा, म्हणून दुमावरून ह्याचं नातूचं नाव देखील दुमा देण्यात आलं. परंतु डॉमिनिक म्हणून ते दुमा म्हणजेच डॉमिनिक ते प्रसिद्ध पावले. त्याच चर्चमध्ये एक फादर होते, त्यांनी शांतिदूत नावाचं एक पाक्षिक वसईमध्ये सुरू केलं होतं. परंतु ते पाक्षिक काही फार काळ टिकू शकलं नाही, कारण त्याला आर्थिक चणचण भासू लागली आणि त्यामुळे शांतिदूत पाक्षिक बंद पडलं. तर ते फादर देखील माणिकपूरला होते. म्हणून ह्या फादर सावंतवाडीच्या फादरांनी साहित्याचं बीज घातलं, ह्या फादरांनी वर्तमानपत्राचं बीज घातलं आणि या दोन बीजाचं पूल आब्रिओमध्ये आपल्याला सतत दिसतं. हे आब्रिओ जे होते हे मराठी भाषेचे फार भोक्ते होते. मराठीवर आणि महाराष्ट्रावर त्यांचं अतोनात प्रेम. ते महाराष्ट्रीयन होते ह्यांचं त्यांना मोठा अभिमान होता. ख्रिश्चन होते याचा अभिमान तर होताच, तर शंभर टक्के ख्रिश्चन आणि शंभर टक्के महाराष्ट्रीयन असा हा पूल त्यांच्यामध्ये बांधला गेला होता. आणि कर्मधर्म संयोगाने महाराष्ट्र दिनाच्या दिवशी त्यांना देवाघरचं आमंत्रण आलं आणि एक तारखेला ते मरण पावल्यामुळे त्यांच्या मृत्यूच्या दिवशी, त्यांच्या निधनाच्या दिवशी त्यांच्या ह्या चरित्राचं प्रकाशन होत आहे.
तर मंडळी, हे होते फादर फ्रान्सिस कोरिया. येत्या एक मे रोजी पुस्तकाचं प्रकाशन आहे फादर बिशप आब्रियो सभागृह येथे आणि चरित्र पुस्तक आहे ते यांचं बिशप आब्रियो यांचं चरित्र पुस्तक आहे आणि लिखित आहेत इतिहासकार, प्रवचनकार, लेखक फादर फ्रान्सिस कोरिया. सर, तुम्ही या पुस्तकाबद्दल माहिती दिली त्याबद्दल खूप खूप तुमचे धन्यवाद.